केंद्र सरकारकडून 2026 सालच्या पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर झालेल्या यादीत देशभरातील 45 मान्यवरांचा समावेश आहे. महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची बाब ठरली आहे. लोकनाट्य आणि तमाशा क्षेत्रातील योगदानासाठी रघुवीर खेडकर, कृषी क्षेत्रातील कार्यासाठी श्रीरंग लाड आणि पालघरचे वारली संगीतकार भिकल्या लाडक्या ठिंका यांना पद्म पुरस्कार जाहीर झाले आहेत. कला, संस्कृती, कृषी, समाजसेवा, वैद्यकीय, साहित्य अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. याशिवाय अनेक मान्यवरांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाले आहेत. पद्म पुरस्कारांमुळे देशातील तळागाळातील योगदानकर्त्यांना राष्ट्रीय पातळीवर गौरव मिळत असल्याची भावना व्यक्त होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्याला कॅन्सरचं निदान झाल्याचा खुलासा केलाय. गेल्या वर्षी दिवाळीच्या सुमारास हा आजार समोर आल्याचं त्यांनी सांगितलं. एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत संजय राऊत म्हणाले की, रक्त तपासणीत पोटाच्या कॅन्सरचं निदान झालं असून सध्या उपचार सुरू आहेत. काही शस्त्रक्रिया अजून बाकी असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. आजार गंभीर असला तरी त्याविरुद्ध लढण्याचा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली होती. आजार असूनही संजय राऊत राजकीय आणि सार्वजनिक जीवनात सक्रिय राहण्याचा प्रयत्न करतायत. राज्यात मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींबाबत राज्य शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026 या कालावधीत ज्या ग्रामपंचायतींचा कार्यकाळ संपणार आहे, अशा ग्रामपंचायतींवर प्रशासक नेमण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. याबाबत 23 जानेवारी रोजी अधिकृत पत्रक जारी करण्यात आलंय. निवडणूक होऊन नव्याने ग्रामपंचायत अस्तित्वात येईपर्यंत प्रशासक कार्यभार सांभाळणार आहे. उच्च न्यायालयाचा अवमान होऊ नये याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील पत्र अपर सचिवांकडून जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं असून त्यानुसार प्रशासक नेमण्याची कार्यवाही सुरू केली जाणार आहे. मुंबईतील पश्चिम रेल्वे मार्गावरील मालाड स्थानकात शनिवारी रात्री धक्कादायक घटना घडली आहे. फलाट क्रमांक 1 वर ट्रेनमधून उतरताना झालेल्या धक्क्यावरून झालेल्या वादातून आलोक सिंह या प्राध्यापकाची चाकू भोसकून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी ओमकार शिंदे याला अटक केली आहे. आरोपी हा मालाडच्या कुरार विलेज परिसरातील रहिवासी असून तो दक्षिण मुंबईतील मेटल कारखान्यात काम करतो. वाद विकोपाला गेल्यानंतर ओमकारने आपल्या हातातील चिमटा आलोक सिंह यांच्या पोटात घुसवला आणि घटनास्थळावरून पळ काढला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत पोलिसांनी वसई स्थानकातून त्याला अटक केली असून पुढील चौकशी सुरू आहे.
Amravati जिल्ह्यातील वरुड तालुक्यात बाबुळखेडा ग्रामपंचायतीत सरपंच मारोतराव भाकरे यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाला. अविश्वासामुळे सरपंचपद गेलं असलं तरी भाकरे यांनी निराश न होता गुलाल उधळून जल्लोष साजरा केलाय. ग्रामपंचायतीतील रोजगार सेवकावर लाखो रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप असून त्याला निलंबित करण्यात आलं होतं. मात्र त्यालाच पुन्हा सेवेत घेण्यासाठी दबाव टाकला गेल्याचा आरोप भाकरे यांनी केलाय. भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्यास नकार दिल्यानेच आपल्यावर अविश्वास ठराव आणल्याचा दावा त्यांनी केलाय. पद गेलं तरी समाधान आहे, प्रामाणिकपणा सोडला नाही असं सांगत भाकरे यांनी आदर्श असा संदेश दिलाय. त्यांच्या भूमिकेचा परिसरात मोठा आदर व्यक्त केला जातोय. बिहार विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रीय जनता दलाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पाटणा येथे झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीत तेजस्वी यादव यांची पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षपदी एकमताने नियुक्ती करण्यात आली आहे. या बैठकीचे अध्यक्षस्थान आरजेडी प्रमुख लालू प्रसाद यादव यांनी भूषवलं. लालू यादव 2028 पर्यंत राष्ट्रीय अध्यक्षपदावर कायम राहणार असून तोपर्यंत पक्षाची दैनंदिन जबाबदारी तेजस्वी यादव सांभाळणार आहेत. निवडणुकांमध्ये महाआघाडीचे नेतृत्व यशस्वीपणे केल्यानंतर तेजस्वींवर ही मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आता पक्ष संघटन मजबूत करणं, आगामी निवडणुकांची तयारी आणि अंतर्गत मतभेद सांभाळणं हे मोठं आव्हान त्यांच्या समोर असणार आहे. हैदराबादमधील नामपल्ली स्टेशन रोडवरील एका फर्निचरच्या गोदामाला शनिवारी सायंकाळी भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. प्लायवूड, फोम, रेक्झिन आणि केमिकल सोल्युशनमुळे आगीने काही क्षणातच उग्र रूप धारण केलं. या दुर्घटनेत गोदामात अडकलेल्या 5 कामगारांचा होरपळून मृत्यू झाला, तर एका व्यक्तीला सुखरूप वाचवण्यात यश आलंय. तळघरात बेकायदेशीररित्या कामगारांची राहण्याची सोय करण्यात आली होती. धूर आणि आगीमुळे बाहेर पडण्याचा मार्ग बंद झाल्याने ही दुर्घटना घडली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी उस्मानिया रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. गोदाम मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून चौकशी सुरू आहे. बॉलिवूडचा बादशहा शाहरुख खानच्या बहुप्रतीक्षित बिग बजेट किंग चित्रपटाची रिलीज डेट अखेर जाहीर झाली आहे. नुकताच या सिनेमाचा नवा टीजर प्रदर्शित करण्यात आला असून शाहरुखने स्वतः खास व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना ही माहिती दिली आहे. किंग हा चित्रपट 24 डिसेंबर 2026 रोजी म्हणजेच क्रिसमसच्या मुहूर्तावर प्रदर्शित होणार आहे. टीजरमध्ये हिमालयातील बर्फाच्छादित परिसर, जबरदस्त ॲक्शन सीन्स आणि शाहरुखचा दमदार नवा अवतार पाहायला मिळतोय. डर नहीं दहशत हूँ हा त्याचा संवाद विशेष लक्ष वेधतोय. टीजरमुळे सिनेमाबाबत चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली असून सोशल मीडियावर किंग खानवर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
T20 World Cup 2026मधून बांगलादेशला बाहेर करण्याच्या निर्णयावर पाकिस्तानचा माजी कर्णधार शाहिद आफ्रिदी भडकलाय. त्याने आयसीसीवर पक्षपाताचे गंभीर आरोप करत भारताशी तुलना केली आहे. 2025मध्ये भारताने आशिया चषकासाठी पाकिस्तानात येण्यास नकार दिला, तेव्हा आयसीसीने त्यांची अडचण समजून घेतली. मग बांगलादेशच्या बाबतीत असा सामंजस्यपणा का दाखवला नाही, असं आफ्रिदी याने म्हटलंय. निष्पक्षता क्रिकेटचा महत्त्वाचा भाग असून आयसीसीने समस्या सोडवायला हवी होती, असंही त्याने नमूद केलंय. दरम्यान, बांगलादेशच्या जागी आता T20 विश्वचषकासाठी स्कॉटलँड संघाचा समावेश करण्यात आलाय. T20 world cup 2026साठी पाकिस्तानने आपला 15 सदस्यीय संघ जाहीर केला असून सलमान अली आगाकडे कर्णधारपद सोपवण्यात आलंय. पीसीबीने या महत्त्वाच्या स्पर्धेतून मोहम्मद रिझवान आणि वेगवान गोलंदाज हारिस रौफ यांसारख्या अनुभवी खेळाडूंना डच्चू दिलाय. संघात बाबर आझम, फखर जमान आणि शाहीन आफ्रिदीचा समावेश असला तरी सहा नवीन खेळाडूंना पहिल्यांदाच वर्ल्ड कप खेळण्याची संधी मिळाली आहे. 7 फेब्रुवारीला नेदरलँड्स विरुद्ध पाकिस्तान आपल्या मोहिमेची सुरुवात करेल, तर 15 फेब्रुवारीला त्यांचा हाय व्होल्टेज सामना भारताशी होणार आहे.